श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. चला तर मग सुरू करूयात आजच्या रेसिपीला. इथे मी घेतलेले आहे एक कोवळी अशी दुधी, काळा मसाला, हळद, गरम मसाला, जिरा आणि मोहरी, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आणि हिंग घेतलेला आहे. आता मी हा दुधी कट करून घेतलेला आहे, वरचं साल्ट काढून. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. आपण कांदा टोमॅटो न वापरता दुधीची भाजी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, जिरा आणि मोहरी टाकून घेऊयात. दुधीची भाजी आपण नेहमी कांदा टोमॅटो टाकून बनवतो, आज थोडी वेगळ्या पद्धतीने बनवूयात. आज आपण फक्त लसूण वापरणार आहोत. जो लसणाचा फ्लेवर आहे तो भाजीमध्ये छान उतरेल, टेस्ट पण थोडीशी वेगळी लागेल आणि नक्कीच तुम्हाला पण आवडेल. अशा पद्धतीने करून बघा. आता आपण लसणाची पेस्ट टाकूयात. मगाशी साहित्यामध्ये मी तुम्हाला लसूण दाखवायला विसरली, तर लसणाची पेस्ट घेतलेली आहे मी. आता आपण यामध्ये कट करून घेतलेला दुधी टाकूयात आणि हा दोन मिनटं परतून घेऊयात तेलामध्ये. असा दोन मिनटं परतून घ्यायचा आहे आपल्याला दुधी. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊयात. हिंग टाकूयात थोडंसं, गरम मसाला, हळद, काळा मसाला आणि चवीनुसार मीठ. काळा मसाला हा मी वर्षभर आपला जो साठवणीचा मसाला असतो तो वापरलेला आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून शिजवून घेणार आहोत. तुम्हीही पातळ पण बनवू शकता भाजी आणि सुकी पण बनवू शकता. आता सुरुवातीला आपल्याला हे थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. जरी पातळ बनवायची असेल भाजी तरी भाजी पूर्ण शिजल्यानंतर आपण जेवढं आपल्याला प्रमाणात पातळ प्रमाण पाहिजे आहे तेवढं पाणी टाकायचं. सुरुवातीलाच एकदम पाणी टाकायचं नाही, त्यामुळे आपली भाजी लवकर शिजत नाही. आता फक्त आपल्याला भाजी शिजण्यापुरतंच पाणी टाकायचं आहे.
आता आपण हे चांगलं शिजवून घेणार आहोत. दोन तीन मिनटं झालेली आहेत. आता आपली भाजी ऑलमोस्ट शिजलेली आहे. आता आपण या स्टेपला शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट सुरुवातीलाच टाकल्यानंतर थोडीशी भाजीचा कलर आपल्या चेंज होतो आणि थोडी अशी वितळल्यासारखी भाजी वाटते, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट भाजी शिजल्यानंतर टाकायचं. हे बघा, आपली छान अशी भाजी शिजून झालेली आहे. मस्त. मी काही जाडसरच ठेवणार आहे, पातळ करणार नाही, त्यामुळे मी नंतर पाणी ॲड करणार नाही. तुम्ही पातळ हवी असेल तर गरम पाणी ॲड करू शकता या स्टेपला आणि एक उकळी काढून घ्यायची, पण मी अशीच जाडसरच ठेवणार आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.